एक रमाई गीत सादर करते. ज्या रमाईने आयुष्यभर पतीची साथ दिली आणि त्या आपल्या बाबांना, जे आपले नुसते मार्गदाता नाहीत, मुक्तिदाता नाहीत, तर ते आपले सर्व काही आहेत. त्या बाबांच्या कृपेमुळे आपण इथे या थाटामाटात राहतोय. तेव्हा एक त्या रमाईने जी साथ दिली बाबांना, तशीच आमच्या ताईसुद्धा अरुणदादांना साथ देतात. आणि तेव्हा एक रमाई गीत सादर करते.
त्यांच्यासाठी
त्यांच्यासाठी डेडिकेट करते. बोधिवृक्षाची सावली रमाई, बोधिवृक्षाची सावली, बोधिवृक्षाची सावली रमाई, बोधिवृक्षाची सावली. नवकोटीची माऊली, नवकोटीची माऊली, बोधिवृक्षाची सावली रमाई, बोधिवृक्षाची सावली. गरिबीच्या त्या निखाऱ्यावर जळली रमाती जीवन भरे, गरिबीच्या त्या निखाऱ्यावर जळली रमाती जीवन भरे. संसाराच्या वळणावर सुख मिळाले ना क्षणभर, ध्येयपूर्तीकडे धावली, ध्येयपूर्तीकडे धावली रमाई बोधिवृक्षाची सावली, रमाई बोधिवृक्षाची सावली.
ज्योत देही आज आम्हा, भीम दिव्याची वात रमा. भीमयुगाच्या आकाशी पुनवेची ती रात रमा. 7 कोटी जना भावली, 7 कोटी जना भावली, बोधिवृक्षाची सावली रमाई, बोधिवृक्षाची सावली, बोधिवृक्षाची सावली रमाई, बोधिवृक्षाची सावली. नवकोटीची माऊली, नवकोटीची माऊली, बोधिवृक्षाची सावली रमा.